असंख्य बॉलिवूड गाण्यांचे गायक पंकज उधास यांचे आज निधन झाले. वयाच्या बहात्तराव्या वर्षी पंकज उधास यांनी जगाचा निरोप घेतला. दोन हजार सहा साली पंकज यांना मानाच्या पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आले होते. मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुलगी नायब उधास हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या निधनाची माहिती दिली. बॉलिवूडमध्ये गेल्या चार दशकांपासून अधिक काळ पंकजजींनी आपल्या गायकीनं वेगळी ओळख निर्माण केली होती. दीर्घ आजारानं त्यांची प्राणज्योत मालवली असून त्यांच्या निधनानंतर बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटींनी पोस्ट करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. पंकज उधास यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये गुजरातमधील जेतपूर येथे झाला होता. पंकज यांचं कुटुंब जमीनदार होतं, तर त्यांच्या भावंडांमध्ये ते सर्वात लहान होते. त्यांचे दुसरे भाऊ निर्मल हे सुद्धा गझल गायक आहेत. कॅसेटचा काळ असताना सुपरहिट गायक अशी पंकज उधास यांची ओळख झाली होती. भारतातच नाही तर परदेशात देखील त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. पंकज उधास यांनी संगीत कारकिर्दीला वयाच्या सहाव्या वर्षापासून सुरुवात केली. त्यांच्या घरात सुरुवातीपासूनच संगीतमय वातावरण होते. संगीताशी त्यांची पहिली ओळख ही शाळेतील प्रार्थनेपासून झाली असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्यांचा पहिला अल्बम आहट हा नाईन्टीन एटीमध्ये रिलीज झाला होता. अनेक सुपरहिट गाणी देणारे पंकज उधास आज आपल्यात नाही आहेत. यांच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.